मी API Prakash Tayde, police station cyber, यवतमाळातील सर्व नागरिकांना येणाऱ्या दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. सर्व यवतमाळकरांच्या येणारी दिवाळी ही खूप मंगलमय, आनंदात आणि शांततेत त्यांनी पार पाडावी. यवतमाळ जिल्हा पोलीसतर्फे ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत ऑक्टोबर 2025 हा जो महिना आहे तो सायबर जनजागृती महिना म्हणून आम्ही साजरा करत आहोत. यात आमच्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता साहेब यांनी दिलेले मार्गदर्शन व यांनी दिलेल्या सूचनानुसार यवतमाळ सायबर यवतमाळ जिल्ह्यातील जनजागृती करण्याकरिता 3 ते 4 टप्प्यात काम करत आहे. पहिला टप्पा आहे की आमची सायबर व्हॅन सर्व गर्दीच्या ठिकाणी, चांगल्या महत्त्वाच्या चौकाच्या ठिकाणी, या ठिकाणी जाऊन जनजागृती करत आहे. क्रमांक 2मध्ये आम्ही ऑनलाईन पोस्टर स्पर्धा सुरू केलेली आहे, ज्यात आमचे पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता साहेब यांनी एक ऑनलाईन स्पर्धा आयोजित केलेली आहे, ज्यामध्ये यवतमाळातील युवक हे सोशल मीडियावर जनजागृती करतानाचे पोस्टर त्यात ॲड करतील. आणि नंबर 3, आम्ही यात नागरिकांच्या ऑनलाईन फसवणूक जी झाली होती त्यात आम्ही कमीत कमी 15 लाखापेक्षा वर रक्कम आदरणीय SP साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जनतेला परत केलेले आहे. मी पुन्हा एकदा यवतमाळकरांना सायबर जनजागृतीत आपण सतर्क राहा, सजग राहा. यवतमाळ पोलीस आपल्यासोबत आहे. जय हिंद, धन्यवाद.
नमस्कार. सायबर पोलीस स्टेशन यवतमाळ तर्फे यवतमाळकरांना सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच ऑक्टोबर महिन्यात सायबर जनजागृती मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. त्या अंतर्गत सायबर पोलीस स्टेशनमार्फत तसेच माननीय SP sir यांच्या उपक्रमातून ऑपरेशन प्रस्थान या अंतर्गत रील आणि पोस्टर कॉम्पिटिशन सायबर पोलीस स्टेशनमार्फत आयोजित करण्यात आलं आहे. त्याबाबत आम्ही इंस्टाग्राम तसेच आमच्या ट्विटर चॅनलवर पोस्टर देखील टाकला आहे. त्याचे नियम, अटी त्यामध्ये आम्ही स्पष्टपणे नमूद केलेले आहे. तरी माझी यवतमाळातील सर्व युवकांना विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांनी यामध्ये सहभाग घ्यावा आणि यवतमाळकरांना तसेच महाराष्ट्र आणि भारतातील जनतेला सायबर गुन्ह्यांपासून आळा घालण्यासाठी सायबर पोलीस स्टेशन तसेच पोलीस विभागाला मदत करावी. धन्यवाद.